की काही विद्यार्थी आहेत, आपण त्यांच्याकडून जाऊया. सर, काय सांगा?
अ, मला असं वाटतं की हा एम पी एस सीचा डिसिजन मेकिंगमधला प्रश्न आहे, ज्याच्यामध्ये सामाजिक मूल्ये, नैतिकता, व्यक्तिमत्व विकास आणि तुम्ही त्या वेळेत निर्णय घेणं अपेक्षित असतं. मला असं वाटतं की एम पी एस सीने जो प्रश्न विचारलेला त्याचा अँगल चुकीचा आहे. आज एम पी एस सीला वेगवेगळ्या प्रकारे ट्रोलिंग केलं जात आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही तर देशात त्या प्रश्नाची चर्चा होते. मला सांगायचं आहे, एम पी एस सीला जर तुम्हाला जर चर्चेत यायचं आहे, मी एक तुम्हाला एक साधं उदाहरण सांगतो. अ, अल्कोहोल आहे ना, तर त्याच्याच संदर्भातली एक परीक्षा आहे ड्रग इन्स्पेक्टर नावाची. दोन हजार एकवीस साली ही जाहिरात आली. याच्यासाठी मी व माझ्या इतर सहकाऱ्यांनी ह्याचा अनुभव रद्द केला आणि आज ते सेवाप्रवेश अंतिम नियम का करत नाही ते वैद्यकीय शिक्षण विभाग किंवा अन्न अन्न औषध विभाग का त्यासाठी अ, विलंब करतोय? तर तुम्ही ते तीन वर्ष झालं माझ्या आज राज्यातली माझे म, भगिनी वाट बघतात, त्याच्या अनेक मुलांचे लग्नाची वय उ- उलटून गेलेले आहेत. तर ही ड्रग इन्स्पेक्टरचं तुम्ही काढा ना पदं, का तुम्ही थांबवलेत? एकशे अठरा पदं रिक्त आहेत, एकशे नऊ जागा अ, त्या भरणं अत्यावश्यक आहेत, पण बिंदू नामावली कंप्लीट नाही आहे. तर हे वैद्यकीय शिक्षण विभागाचा जो जो काय असेल किंवा एम पी एस सीचा जो अ, भोंगळ कारभार आहे, तर मला सांगायचं आहे की तुम्ही जर हे याच प्रश्नाच्या रिलेटेडची परीक्षा असल्यामुळं मी ह्या प्रश्नावरती जास्त जोर देतो आहे. तर तुम्ही हे ही जी तीन वर्षापासनं माझ्या अनेक मित्रांनी जॉब सोडून ह्याच्यासाठी तयारी करतात, वय उलटलेत, तर सामाजिक आर्थिक संतुलन बिघडतं आहे. तर तुम्ही ह्या एम पी एस सीला चर्चेत यायचं असेल तर तुम्ही ही भरती काढा आणि तुम्ही शंभर टक्के ह्या जी राज्यातली फार्मसीची लाखो विद्यार्थी वाट बघतात ह्यांच्यासाठी तुम्ही एक आशेचा किरण दाखवाल आणि तुम्ही चर्चेत चांगल्या पद्धतीने चाल, एवढंच मला सांगायचं आहे. कारण तुम्हाला चर्चेत येण्यासाठी चांगले मुद्दे आहेत, जसं की वेळेवर परीक्षा घ्या, वेळेत निकाल लावा आणि ह्या राहिलेल्या परीक्षा वेळेत अ, संपवा.